मुंबई येथील पोलीस खात्यात आपली सेवा देऊन निवृत्त झालेले तालुक्यातील पास्ते येथील भूमिपुत्र व निवृत्त पोलीस अधिकारी डी पीआव्हाड यांनी आपले पुढील आयुष्य भगवंतांच्या चरणी ईश्वर सेवेसाठी समर्पित करण्याचा निर्धार केल्याने शनिवार दिनांक 16 एप्रिल रोजी पास्ते येथील डी पीआव्हाड माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात अनुग्रह विधी करून घेतलाय. त्यानिमित्त भव्य हरी कीर्तन संपन्न होऊन त्यांचा मित्रपरिवार, नातेवाईक, आप्तेष्ट, ग्रामस्थ यांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. 36 वर्ष मुंबई येथे पोलीस अधिकारी म्हणून पास्ते येथील डी पीआव्हाड यांनी आपली कारकीर्द राज्यभर गाजवली. असंख्य गुन्हेगार, अतिरेकी यांना अक्षरशः घाम फोडला. अशी ही व्यक्तिमत्व आता भगवंतांच्या कृपेने, साधू संतांच्या आशीर्वादाने प्रापंचिक स्थिती सुधारून आता उरलेले आयुष्य भगवंतांच्या सेवेकरिता समर्पित करण्या हेतूने त्यांनी सर्वांना साक्षी ठेवत शनिवार दिनांक 16 एप्रिल रोजी माळकरी होत त्यांनी वारकरी संप्रदायात प्रवेश केला आहे. त्यासाठी त्यांनी भव्य दिव्य असा अनुग्रह घेतला. त्यानिमित्त सायंकाळी 6 ते 8 या वेळेत आळंदी येथील MHS Sanskrit PhD हरिभक्त पारायण डॉक्टर आचार्य हरिदास महाराज पालवे यांचे हरिकीर्तन संपन्न झाले.
की या भारत देशामध्ये लहान मुलगा असेल, मोठी व्यक्ती असेल, ज्येष्ठ व्यक्ती असेल, सगळे संस्कृतमध्ये बोलले जायचे. इसवी सन 8व्या शतकापर्यंत हा समग्र भारत देश ज्या दिव्य भाषेमध्ये बोलत होता ती दिव्य भाषा म्हणजे संस्कृत भाषा. मी का बोलतोय, मला पुन्हा तुमच्या कार्याच्या अनुषंगाने अभंगाकडे प्रवेश करायचा आहे. इंग्रज ज्यावेळेस भारतामध्ये आले, मी सांगितलं होतं, इंग्रज ज्यावेळेस भारतामध्ये आले, तो थोडा सॉफ्ट करा आवाज, अजून थोडा सॉफ्ट करा, कारण घसा पूर्ण बसलेला आहे. त्या इंग्रज अधिकाऱ्याबरोबर ईस्ट इंडिया कंपनी ज्यावेळेस भारतामध्ये रुजू झाली, मॅक्स मुलर मॅकेले नावाचे काही सत्पुरुष त्यांच्याबरोबर भारतामध्ये आले. 18 वर्ष समग्र भारत देशाचा स्टडी केल्याच्या नंतर मॅकेले ज्यावेळेस लंडनच्या पार्लमेंटमध्ये उभा आहे, लंडनच्या पार्लमेंट उभे असताना त्यांना विचारलं, 18 वर्ष तुम्ही समग्र भारत देश फिरलाय, अशी कोणती योजना तुमच्याकडे आहे, अशी कोणती प्रणाली तुमच्याकडे आहे की समग्र भारत देशाला आपल्याला गुलाम करता येईल? त्याने एकाही क्षणाचा विलंब न करता त्या सत्पुरुषाने सांगितलं, जर भारताला तुम्हाला गुलाम करायचं असेल, भारताला जर तुम्हाला गुलाम करायचं असेल तर मी सांगतो ती गोष्ट करा, भारताची गुरुकुल पद्धती नष्ट करा. आज खरोखर मला कौतुक वाटतंय गोरक्ष महाराज तुमचं, तुमच्या गुरुकुलमध्ये त्र्यंबकला मुलं शिकतायत. आणि 64 कलेतली एक कला आहे, संभाषण करणं हे 64 कलेतली एक कला आहे, विद्या कसं शिकवावं हे 64 कलेतली एक कला आहे, पाक कसा तयार करावा, वेगवेगळे पदार्थ घरामध्ये कसे तयार करावे 64 विद्येतली एक कला आहे. अशा वेगवेगळ्या गोष्टी तो सांगत गेला. सगळे आश्चर्यचकित होऊन पाहत होते की भारत इतका दिव्यमान दिव्य आहे. हो म्हटले, सोनं कसं तयार करावं हे सुद्धा भारतीयांना ज्ञात आहे. वेगवेगळ्या गोष्टी म्हटले, त्यांना बांधकाम विभागातलं अद्भुत नॉलेज भारतीय लोकांना आहे. ते मंदिराचं बांधकाम शिखराकडून सुरू करतात तर खाली फाउंडेशनच घेऊन जातात. इतकी अद्भुत टेक्नॉलॉजी भारत देशामध्ये विकसित आहे. म्हटले काय केलं पाहिजे, हे सगळं शिकवलं जातं. म्हणजे त्यांच्या गुरुकुल पद्धतीने शिकवलं जातं. त्यांची एज्युकेशन सिस्टम नष्ट करून टाका. ताबडतोब इंडियन एज्युकेशन ऍक्ट नावाचा कायदा तयार केला.
आणि भारतातले सगळे गुरुकुल नष्ट केले, शिक्षकांना मारण्यात आलं, गुरुकुल जाळून दिले आणि तरी आपण तिला बळच लोटल्या जातोय. अशी अनिष्ट रूढी या भारत देशामध्ये असू शकते याच्यावर तुमचा तरी विश्वास बसतो का? माझा तर बसत नाही. सती जाणं शब्दाचे वेगवेगळे खरे अर्थशास्त्रामध्ये अभ्यासले, वेगवेगळे अर्थ आहेत. ऐका, इंग्रजांच्या लिखाणामुळे आपली भ्रमात्मक वृत्ती प्रचंड वाढत चालली. आपण शरीराने फक्त भारतीय आहोत, हिंदू आहोत, पण आपलं माइंड पूर्ण वेगवेगळ्या कल्चरने दूषित आपले विचार झालेले आहेत. 96 पर्यंत हा जो मधला जवळजवळ 6 वर्षाचा काळ होता, या काळामध्ये तुम्ही जवळजवळ 60-70 एन्काउंटर केले. सामान्य नव्हतं ही सगळी गोष्ट. मारणं बरं ते सामान्य लोकांना नाही ना त्यांनी उडवलं, ते ज्यांच्या गँगमध्ये होते ते दाऊद, शकील, हे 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 सगळी छोटा राजन, मोठा राजन, सगळी सगळी ही मंडळी, त्यांच्या माणसांना उडवणं म्हणजे वाघाच्या जबड्यातच हात घालण्यासारखं होतं ना महाराज. तरी सुद्धा न घाबरता माझं काही झालं तरी चालेल, पण माझ्या नियंत्रणामध्ये असणारी मुंबई, माझ्या कार्यक्षेत्रामध्ये असणारे सगळे जनसामान्य लोक सुखाने झोपले पाहिजेत, सुखाने व्यवहार केला पाहिजे, हे तळमळ तुमच्या अंतःकरणामध्ये होते. विनाकारण लुटणाऱ्या माणसाला, विनाकारण त्रास देणाऱ्या लोकांना, दुष्ट नतद्रष्ट्या पुरुषांना मारलं पाहिजे, हा भगवद्गीतेचा संदेश तुम्ही तुमच्या जीवनामध्ये आत्मसात केला.
त्यानंतर अनुग्रहित झालेल्या DP आव्हाड यांचे संपूर्ण कुटुंबाने नातेवाईक, आप्तेष्ट, मित्रपरिवार, ग्रामस्थ यांच्या भेटीगाठीचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी त्यांच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असणाऱ्यांनी DP आव्हाड यांचा सत्कार करत त्यांच्या भावी आध्यात्मिक आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. आलेल्या सर्व पै पाहुणे, ग्रामस्थ, मान्यवर यांच्यासाठी स्नेहभोजनाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचा सर्वांनी आनंद घेतला. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
आज आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे एकेकाळचे विद्यार्थी, पोलीस दलामध्ये 36-37 वर्ष अतिशय उत्कृष्ट अशी शिस्तबद्ध सेवा केली देशाची, राज्याची, आणि त्यानंतर सेवानिवृत्त झाल्यानंतर त्यांनी उत्कृष्ट अशी शेती करून भारतीय जनता पार्टीच्या कामामध्ये त्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. या तालुक्यामधल्या भारतीय जनता पार्टीच्या पुनरुत्थानासाठी साहेबांनी अतिशय प्रयत्नाची पराकाष्ठा केली. असे साहेब आज त्यांनी अनुग्रह घेतला, हा आमच्या दृष्टीने अतिशय आनंदाची गोष्ट आहे. परंतु साहेब त्याही पूर्वी अनेक भाषणातून वगैरे संतांच्या, अभंगाच्या, ज्ञानेश्वरीतल्या अनेक उक्त्यांचे संदर्भ देऊन ते भाषणं करायचे. साहेबांचा संस्कृतवरती सुद्धा अतिशय चांगला अभ्यास आहे. साहेब एक सुसंस्कृत घराण्यामध्ये, एक वारकरी संप्रदायामध्ये त्यांचा जन्म झाला. हा खऱ्या अर्थाने कुणी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा, या संत उक्तीप्रमाणे खऱ्या अर्थाने साहेबांचा आज पुनर्जन्म झाला असं म्हटलं तरी मला वाटतं वावगं ठरणार नाही. कीर्तनामध्ये महाराजांनी सांगितलं की आज त्यांचा नवीन जन्म होतोय, तर खरं आहे ते. आणि म्हणून या साहेबांच्या भावी वाटचालीस, भावी आयुष्याला मी माझ्या कुटुंबियाच्या वतीनं, सिन्नर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीनं त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना परमेश्वरांना आयुरारोग्य देवो, परमेश्वरांना त्यांना समाजसेवा, ईश्वर सेवा करण्याची मोठी संधी देवो. परमेश्वर चरणी मी ही विनंती करतो.
आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आदरणीय DP आव्हाड साहेबांचा आज या ठिकाणी अनुग्रह दिनानिमित्त या ठिकाणी एक समारंभ आयोजित केला होता. प्रथम या अनुग्रह दिनानिमित्त साहेबांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. DP आव्हाड साहेबांनी आपलं संपूर्ण आयुष्य किंवा आपली जी सर्व्हिस आहे पोलीस खात्यामध्ये 36 वर्ष पूर्ण केली आणि ज्यावेळेस मुंबईचा पोलीस खात्याचा इतिहास लिहिला जाईल त्या इतिहासामध्ये सुवर्णपानाने लिहिलेला इतिहास साहेबांच्या नावाने एक पान निश्चितच त्यासाठी आरक्षित राहील. आणि जी मुंबई सुरक्षित नव्हती ती असुरक्षित मुंबई सुरक्षित करण्याचं काम DP आव्हाड साहेबांनी फार मोठं काम त्या ठिकाणी त्या काळामध्ये केलेलं आहे. आणि सेवानिवृत्तीनंतरही सुद्धा या ठिकाणी परिसरामध्ये, गावामध्ये एक सामाजिक जबाबदारी म्हणून सामाजिक कामामध्ये त्यांनी आपला अग्रेसरपणा कायम ठेवला. आपण ज्या प्रांगणामध्ये आज हा कार्यक्रम होता या कार्यक्रमामध्ये जी क्रांती वसंतराव शिक्षण संस्थेची काही माध्यमिक शाळा, या शाळेचं रोपटं सुद्धा साहेबांनीच लावलं. नुसतं रोपटं लावलं नाही, त्याचा वटवृक्ष करण्यामध्ये साहेबांचं फार मोठं योगदान आहे. क्रांती वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या या शाळेला साहेबांनी 2 एकर जागा दान केली आणि शाळा इमारत बांधकाम करण्यासाठी लाखो रुपयाचं वर्गणी गोळा करण्याचं, देणगी गोळा करण्यास साहेबांनी आपलं योगदान दिलं आणि म्हणून आज एक भव्य दिव्य अशी इमारत या ठिकाणी उभी राहिली. त्यांचा उद्देश एवढाच आहे की या गावातल्या ज्या मुली आहे यांचं शिक्षण पूर्ण झालं होणं गरजेचं आहे. ज्या मुली सातवीनंतर आपली शाळा सोडतात त्यांचं पुढील शिक्षण पूर्ण व्हावं या उद्देशाने त्यांचं जे काही काम आहे त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा फार मोठं काम केलं आणि म्हणून साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये जे ठरवलं ते पूर्ण करण्याचं काम केलं. एक हट्टी किंवा एक जिद्द काय असावी ती साहेबांकडून शिकण्यासारखी. आणि म्हणून आज आपण 80व्या वर्षानंतर आपण एक धार्मिक कामामध्ये आपला वेळ द्यावा या अनुषंगाने आज त्यांनी अनुग्रह घेतला आणि आज देवकार्यासाठी त्यांनी आपल्या पुढील प्रवासाला सुरुवात केलेली. मी माझ्या संपूर्ण परिवाराच्या वतीने त्याचप्रमाणे क्रांती वसंतराव नाईक शिक्षण संस्थांना भावी वाटचालीस मनपूर्वक शुभेच्छा देतो.
खऱ्या अर्थानं या पास्ते गावाचे भूमिपुत्र आणि ज्यांनी या गावाला, समाजाला, देशाला दिशा देण्याचं काम केलं असे पास्ते गावचे भूमिपुत्र आदरणीय DP आव्हाड साहेब यांचा 81व्या वर्षी अनुग्रह सोहळा या ठिकाणी, सहस्रचंद्र दर्शन सोहळा या ठिकाणी जयंतबाबू आव्हाड आणि त्यांचे पुत्र, दुसरे पुत्र भास्करराव आव्हाड यांनी अतिशय नीटनेटकापणे चांगला सोहळा साजरा केला आणि खऱ्या अर्थानं आईवडिलांची सेवा करण्याचा मान त्यांनी या ठिकाणी मिळवला. मेल्यानंतर तर काय प्रत्येकजण कोण काय करतो कोण काय करतो, परंतु जिवंत असताना खऱ्या अर्थानं ही सेवा आणि हा सोहळा त्यांना या ठिकाणी घडून आणला. मी जयंत बाबूंना आणि भास्कररावांना मनपूर्वक आभार मानतो आणि आव्हाड साहेबांना या सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून मी भाबड परिवाराच्या वतीनं, माझ्या वतीनं, मी क्रांतीवीर वसंतराव नाईक शिक्षण संस्थेच्या संचालक या नात्यानं त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
100 आता तुम्ही 100 तर करणारच आहे, पण आता त्यांची 81 आज पुढल्या महिन्यात वाढदिवस आहे, त्या वाढदिवसापर्यंत कमीत कमी तुम्ही 81 100 वारकरी तुम्ही तयार केले पाहिजे. कारण तुम्ही एक या गावामधून एक दिंडी काढली पाहिजे. आज पंढरी असो आळंदी असो, ही दिंडी काढा, दिंडीचं नेतृत्व तुम्ही करा, कारण तुमच्यामध्ये कमी काहीच नाही. नाही तरी आजही मी तुम्हाला सांगतो महाराज, त्यांचं संस्कृतावर अत्यंत मोठा अभ्यास आहे. आज ते पोथी पुराण कोणताही ग्रंथ त्यांना तुम्ही अर्थ विचारा ते सांगता. त्यांनी ते आज तुम्ही माळ घातली असं काही नाही, पण त्यांचं या संप्रदायावर पहिलं सुद्धा प्रबोधन आहे. ते आज गीता असो, भागवत असो किंवा ज्ञानेश्वरी असो, या विषयावरती आज चांगल्यापैकी आपण त्यांचा त्याचं त्यात आता माळ घातल्यामुळे त्यांच्या थोडी जबाबदारी वाढली आणि अत्यंत आपल्या सर्वांचे युवा नेते जयंत बाबू आता त्यांच्या सुद्धा मार्गाने तुम्हाला जावं लागेल.
आत्ताच विनायकरावने सांगितल्याप्रमाणे साहेब आज फक्त नामधारी आहेत, पण याच्या अगोदर सुद्धा संप्रदायाचा आणि त्यांचा फार मोठा जवळचा संबंध आहे. त्यांचे अनेक अभंग पाठ आहे, गीता, भागवत, ज्ञानेश्वरीमधील अनेक त्यांच्या श्लोक पाठ आहे आणि प्रत्येक वेळेस मार्गदर्शन करताना त्यांच्या मार्गदर्शनात म्हणून 10-12 अभंग तरी एका मार्गदर्शनामध्ये येतात. एवढं सांगेल की एक वेळ असते, ती आज वेळ आली. आपुलिया हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची. त्यांचे माता पिता पुंजाजी बाबा असतील, सासरे आमचे सदू बाबा काकड बाबा. तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ते फक्त चौथी पास सुद्धा नव्हते, पण त्यांची पूर्ण ज्ञानेश्वरी मुखोद्गत होती त्या काळामध्ये. आणि त्यांचं आणि पुंजाबाबाची गाठ पडली आणि हा संबंध दोन वारकरी घराणे एकत्र आले, दोन वारकरी संप्रदाय एकत्र आले म्हणून त्या काळामध्ये झालं. कारण त्यांचे मोठे मेवणे हरिभक्त परायण प्रल्हाद अप्पा काकड आणि दुसरे मेवणे दामूअण्णा काकड हे दोघेही हरिभक्त परायण होते. आणि असा आणि साहेबांचे सर्व भाऊ कुटुंब हरिभक्त परायण होतं, त्यामुळं हा सगळा सोहळा त्या काळामध्ये झाला. माझ्या आधी साहेब, मी जास्त वेळ घेणार नाही. तुम्ही आणि विनायकरावने साहेबांबद्दल, कुटुंबाबद्दल सगळी माहिती सांगितलेली आहे, एन्काउंटर वगैरे सर्व सर्व तुम्ही सांगितलेलं आहे. परंतु जेव्हा आम्ही लहान होतो, 5 मंदिरं त्यांनी बांधली. शंकराच्या मंदिराचं जेव्हा उद्घाटन होतं तेव्हा बाबा बरोबर.